नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज.
कर्मचाऱ्याचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिक काम करून येणाऱ्या काळात एक मजबूत संघटन निलंगा तालुक्यात तयार करू व कोणत्याही कर्मचाऱ्यावर अन्याय होणार नाही यासाठी प्रयत्न करू, असे आश्वासन नूतन निलंगा तालुका अध्यक्ष केतन सुरवसे यांनी दिले. नुकतेच त्यांची शासकीय, निमशासकीय अधिकारी कर्मचारी संघटनेच्या तालुकाध्यक्षपदी निवड करण्यात आली. यावेळी त्यांनी सांगितले. निलंगा पंचायत समितीचे कनिष्ठ सहाय्यक केतन सुरवसे यांची तालुकाध्यक्ष तर सचिव म्हणून स्वाती बिराजदार यांची निवड करण्यात आली. निलंगा पंचायत समिती कार्यालयात संघटनेचे राज्य कार्याध्यक्ष शरद बिराजदार, छत्रपती संभाजीनगर विभागीय संपर्क प्रमुख चंद्रकांत हवा यांच्या उपस्थितीत तालुका कार्यकारिणी निवडण्यात आली. यात तालुकाध्यक्ष केतन सुरवसे, सचिव स्वाती बिराजदार, उपाध्यक्ष सुमित माळशेट्टे, संपर्क प्रमुख बालाजी भोसले, प्रसिद्धी प्रमुख बाळासाहेब सुरवसे, कोषाध्यक्ष संदीप जहागीरदार, सहकोषाध्यक्ष दत्तात्रय उमाटे, संघटक बालाजी यमलवार, महिला प्रतिनिधी राधा सुरवसे, उषा स्वामी, सदस्य नानासाहेब शिंदे, दत्तात्रय सूर्यवंशी, संतोष रड्डे नाटकर, संदीप बनसोडे, लिंबाजी धैर्य यांची निवड करण्यात आली. यावेळी नूतन कार्यकारिणीचा सत्कार करण्यात आला.